नमस्कार. Shabdasrushti कविता, समीक्षा, रसग्रहण आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. माझे कवी मित्र श्री संजयजी गोरडे यांचा एक काव्यसंग्रह नुकताच प्रकाशित झाला, मी कोरा कागद केवळ. तर या काव्यसंग्रहातील काही कवितांचं रसग्रहण या काही विशिष्ट भागामध्ये मी आपल्यासमोर सादर करणार आहे. आणि आजच्या या भागामध्ये त्यांचीच एक कविता मी कोरा कागद केवळ या कवितेचं रसग्रहण मी आपल्यासमोर सादर करतोय. विनंती आहे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या कवितेचं रसग्रहण, त्याचा आस्वाद, आनंद घ्यावा ही विनंती. रसग्रहण सादर करण्यापूर्वी मी त्यांची जी कविता आहे ती सर्वप्रथम आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे मी कोरा कागद केवळ. मी कोरा कागद केवळ ह्याची जाणीव मलाही, मी कोरा कागद केवळ ह्याची जाणीव मलाही, शिंपून चांदणे गेले आत्म्याची अमृतशाही. माझ्या तोंडून कशाला आपलीच व्यर्थ प्रशंसा, माझ्या तोंडून कशाला आपलीच व्यर्थ प्रशंसा, देतील अक्षरे जेव्हा द्यायची तयांना ग्वाही. माझ्या तोंडून कशाला आपलीच व्यर्थ प्रशंसा, देतील अक्षरे जेव्हा द्यायची तयांना ग्वाही. माझ्या अस्वस्थ मनाच्या अवकाशी चांदण नक्षी, माझ्या अस्वस्थ मनाच्या अवकाशी चांदण नक्षी, बंदिस्त पिंजऱ्यामध्ये आत्म्याचा अविचल पक्षी. एकांती राहून सुद्धा विश्वाची यात्रा घडते, एकांती राहून सुद्धा विश्वाची यात्रा घडते, मी बनतो भगवा जोगी आणि घरटे माझे रडते. एका अधुऱ्या इच्छेच्या गर्भात बीज अंकुरते, एका अधुऱ्या इच्छेच्या गर्भात बीज अंकुरते, माझ्यात एक कवितांचे हसरे फुलझाड बहरते. ही अमूर्त घुसमट नुसती प्रसवी शब्दांच्या वेना, ही अमूर्त घुसमट नुसती प्रसवी शब्दांच्या वेना, मी ठाम विठ्ठलावानी माझे पाऊल निघेना, मी ठाम विठ्ठलावानी माझे पाऊल निघेना. या रचनेनंतर या रचनेचं जे रसग्रहण आहे ते मी आपल्यासमोर आता सविस्तरपणे सादर करतोय.
तर पहिलं या कवितेच्या संदर्भात थोडंसं मनोगत मी आपल्यासमोर सादर करतो. वरवर पाहिलं तर तो केवळ एक शुभ्र कागद वाटतो, परंतु याच कोऱ्या कागदावर लिहिले गेलेले अनेक काव्य, महाकाव्य, ग्रंथ हे आजही कैक वाचक रसिकांच्या मनावर राज्य करतात, मनात घर करून राहतात. केवळ कोरा कागद आहे म्हणून त्याची महत्ता महती कमी होते असं मात्र अजिबात नाही. कागद कोरा आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करूनही चालणार नाही. मला तरी असं वाटतं की कागद जरी कोरा साधारण वाटत असला तरी त्याचं महत्त्व ज्याला कळलं तो याच कोऱ्या कागदाच्या माध्यमातून काहीतरी भव्य दिव्य निर्माण करून त्याला मूर्त स्वरूप देऊ जातो. ही अशी भव्य दिव्य कलानिर्मिती कित्येक तरी रसिकांना भुलवते, मोहवते, खुणावते आणि कायम खुणावत राहते. इतकेच नाही तर कालानुरूप यावर चर्चा, वादविवाद, संवाद घडवत जाते. याही उपर सांगायचं झालं तर कोऱ्या कागदाच्या माध्यमातून करण्यात आलेली निर्मिती ही कित्येकांना आदर्श ठरणारी, प्रेरणा देणारी, लिहित्या हातांना बळ देणारी ठरते. अशा खूप काही गोष्टी आहेत जिचं वर्णन उहापोह कराल तितकं कमीच आहे, परंतु खात्रीशीरपणे सांगू शकतो की कोरा कागद केवळ वाटणारी गोष्ट मात्र अजिबात नाही. सोप्या भाषेत सांगायचंच झालं तर मी इतकंच म्हणेन की कोऱ्या कागदाची महत्ता जाणून जो कोणी स्वतःला मी कोरा कागद केवळ असा सुतोवाच करेल तेव्हा नक्कीच असं समजा तो किंवा ती व्यक्ती नक्कीच कोरा कागद केवळ नाही. या अशा वक्तव्यामागची भूमिका, सदर व्यक्तीचं मनोगत हे खूप काही सांगून जाणार असतं. स्वतःला मी कोरा कागद केवळ असं म्हणणं जरी साधारण गोष्ट वाटत असली तरी त्यामागची भूमिका ही अतिशय भरीव, सर्जनशील घटकांना जन्म देणार अतिशय भरीव असते. सर्जनशील घटकांना जन्म देणारा, न्याय देणारा तो एक भव्य असा घटक असतो आणि याच भव्य घटकाच्या माध्यमातून दिव्य असं काहीतरी लिहून त्या केवळ अशा कोऱ्या कागदाचं परिणामी स्वतःचं आयुष्य पालटून टाकतो. सर्वसामान्य लोकांच्या गर्दीतून तो स्वतःला सिद्ध करून सर्व रसिक मनांचं लक्ष आकर्षून घेतो. त्यांच्या मनावर स्वतःच्या शैलीचं गारूड निर्माण करून तो त्यांना खिळवून ठेवतो. विचारांची अनोखी आगळी वेगळी दिशा देऊन तो स्वतःचं महत्त्व सिद्ध करू जातो. कवी मित्र श्री संजयजी गोरडे यांचा काव्यसंग्रह मी कोरा कागद केवळ मधील मी कोरा कागद केवळ ही याच धर्तीवरची एक कविता आहे. जरी त्यांनी स्वतःला मी कोरा कागद केवळ असं म्हणलं असलं तरी त्यामागची सबंध भूमिका, त्यांचं मनोगत हे नक्कीच साधारण नाही.
मग आता प्रश्न पडला असेलच की यामागचं त्यांचं नेमकं मनोगत तरी काय, किंवा असं म्हणण्यामागची त्यांची नेमकी भूमिका ती काय, याचाच धांडोळा आपण या रसग्रहणाच्या माध्यमातून घेणार आहोत. या रचनेमध्ये जी पहिला शेर आहे तो सर्वप्रथम मी आपल्यासमोर पुन्हा एकदा सादर करतो. मी कोरा कागद केवळ ह्याची जाणीव मलाही, मी कोरा कागद केवळ ह्याची जाणीव मलाही, शिंपून चांदणे गेली आत्म्याची अमृतशाही. मी स्वतःला कोरा कागद केवळ असं म्हणतो याची जाणीव मला नक्कीच आहे, परंतु जरी मी असं म्हणत असलो तरीही यामागे असणारी जी गोष्ट आहे ती मात्र नक्कीच असाधारण आहे. यामागचं कारण असं की वरवर जरी कोऱ्या कागदाप्रमाणे भासणाऱ्या माझ्या अंतरंगात या आत्म्यानुरूप जी शाई आहे ती केवळ शाई नसून ती अमृतशाही आहे, जी जाणीव आणि नेणिवेच्या प्रदेशातून येते आणि माझ्याच आत्म्याशी संधान साधून माझ्याच माध्यमातून काहीतरी लिहून घेते. सबब याचमुळे मला असं वाटतं की जाणीव आणि नेणिवेच्या प्रदेशातून जे काही माझ्या मनावर उमटतं तेच आणि केवळ तेच उत्कट भाव मी माझ्या मनाच्या कोऱ्या कागदांवर उमटवून मोकळा होतो. याच अमृतशाहीच्या साह्याने ज्या काही अक्षरांची, शब्दांची किंबहुना शब्दांची शिंपण होते तीच चांदणरूपी शब्दांची शिंपण वाटते आणि हीच गोष्ट मला असाधारण वाटते, जिला अजिबातच कसल्याही प्रकारची तोड नाही. यानंतर त्यांचा जो दुसरा शेर आहे त्यात ते म्हणतात की माझ्या तोंडून कशाला आपलीच व्यर्थ प्रशंसा, माझ्या तोंडून कशाला आपलीच व्यर्थ प्रशंसा, देतील अक्षरे जेव्हा द्यायचे तयांना ग्वाही. माझ्या तोंडून कशाला आपलीच व्यर्थ प्रशंसा, देतील अक्षरे जेव्हा द्यायची तयांना ग्वाही. उपरोक्त यातून मी जेव्हा पुढे सरकतो तेव्हा मात्र माझंही जरासं कसब लागतं. माझ्या याच कसबाची मीच माझ्या तोंडून कौतुक करणं, प्रशंसा करणं हे काही योग्य ठरणार नाही. मी हे असं म्हणण्यामागची भूमिका समजून घेणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपण काहीतरी लिहितो, निर्माण करतो, त्यावेळी त्या रचनेवर केले जाणारे संस्कार देखील महत्त्वाचे ठरत असतात. काहीतरी लिहून इतरांसमोर मांडून मोकळं झालेले लिखाण हे नक्कीच सर्जनशील निर्मिती नसते.
एखादे काव्य रचताना, तिचं निर्माण करताना जी मेहनत घ्यावी लागते ती वाटते तितकी सोपी अजिबात नसते. एखादं मूल जन्माला घालून आपण तिला असंच मोकळं सोडून देतो का? नाही. अगदी याचप्रमाणे स्वतःची निर्मिती ही देखील आपली एक जबाबदारी असते आणि जेव्हा ही जबाबदारी आपण नेटाने पार पाडतो तेव्हा पुढे जाऊन हीच निर्मिती आपली आपल्याच नावाने अजरामर होणारी असते, कौतुकास पात्र ठरणारी असते. अशा वेळी मला माझ्याच तोंडून माझीच व्यर्थ प्रशंसा करण्याची अजिबातच गरज नसते. घेण्यात आलेली मेहनत, करण्यात आलेले संस्कार हेच माझ्या सर्जनशीलतेला अनोखा आयाम देणारे असतात. मांडण्यात आलेली अक्षरं पेरलेली भावना, मांडण्यात आलेली अक्षरं पेरलेली भावना, अंकुरलेलं हे बीज मुळातच सकस आणि ताकदीचा आशय निर्माण करून वाचकांना भुरळ पाडणार असतं. जेव्हा याच अशा दमदार कसदार आशयाची निर्मिती होते तेव्हा मात्र अक्षरांना जी ग्वाही किंवा जी काही खात्री द्यायची असते ती ज्याला द्यायला हवी त्यांना देऊन ते नामानिराळे होऊन जातात. भरीव कामगिरी जेव्हा आपल्या हातून घडते तेव्हा त्याचं कौतुक करा असं कुणालाही सांगायची गरज असते का? नाही. अगदी त्याचप्रमाणे मी जे काही लिहितो, मांडतो त्याची ओळख आपसुकच ही अक्षरं सांगून जातात. त्यामुळं मला आणखी काही वेगळं सांगत बसण्याची गरज भासत नाही. माझं लिखाण किती आणि कसं महत्त्वाचं आहे हे सांगत बसण्याची गरज उरत नाही. यानंतर तिसऱ्या शेरामध्ये ते म्हणतात, माझ्या अस्वस्थ मनाच्या अवकाशी चांदन नक्षी, माझ्या अस्वस्थ मनाच्या अवकाशी चांदन नक्षी, बंदिस्त पिंजऱ्यामध्ये आत्म्याचा अविचल पक्षी. उपरोक्त स्थितीतून याही पुढे मी जेव्हा पुढे सरकतो तेव्हा मला माझ्याही मनाची अवस्था किंवा निर्माण होणारी अस्वस्थता देखील सांगणं गरजेचं वाटतं. यात सर्वात महत्त्वाचा जो भेद किंवा पोटभेद आहे तो समजून घेणं देखील अतिशय महत्त्वाचं असतं. तो भेद असा की एक व्यक्ती म्हणून आपली एक स्वतंत्र ओळख असते आणि एक व्यक्ती म्हणून आपली स्वतंत्र अशी एक ओळख असते आणि लेखक वा कवी म्हणून आपली दुसरी अशी एक स्वतंत्र ओळख असते. या दोन व्यक्तींची स्वभावधर्मे, गुणधर्मे एकमेकांशी जुळतीलच असं अजिबात नाही.
व्यक्ती म्हणून आपण जेव्हा वावरतो तेव्हा आपण समाजशील असतो. नैतिकतेच्या घटकांना अनुसरून सामान्य व्यक्ती आचारविचारांची देवाणघेवाण करत असतो. परंतु त्यात दडलेला जो लेखक किंवा कवी जो असतो तो मात्र स्वैर असतो, त्याला कसलीही बंधने किंवा मर्यादा नसतात. इथे तो निर्माण होणाऱ्या उत्कट भावनेच्या जोरावर आपल्याशी संवाद साधत असतो. येणारी किंवा निर्माण होणारी ही उत्कट भावना ही सृजनाची ओळख असते. या अशा उत्कटतेला कसलीही मर्यादा वा बंधनं नसतात. जर याच उत्कटतेला लगाम लावला तर मात्र या अशा निर्मितीमध्ये जो बेबनाव निर्माण होतो तो मात्र आपल्या निर्मितीला, रचनेला कृत्रिमतेकडे घेऊन जाणारा ठरतो. म्हणूनच कृत्रिमता आणि नैसर्गिक निर्मिती यात जी कमालीची तफावत असते ती तफावत इथेही निर्माण होणारी असते. केवळ निर्माण होऊन ही तफावत एवढ्यावरच थांबणारी नसते, तर त्यातील फोलपणा उघड उघड दाखवणारी देखील असते. त्यामुळे असा धोका पत्करून केली गेलेली निर्मिती ही गौण आणि कमालीची कुचकामी ठरते. त्यामुळे स्वैर असा कवी हा कधीकधी आजूबाजूच्या परिस्थितीमुळे अस्वस्थ होऊन जातो. अस्वस्थता, दुःख, वेदना, एखादी सल ही एखाद्या उत्कट भावनेला जन्माला घालणारी महत्त्वाची घटके असतात असं माझं ठाम मत आहे. अशा वेळी माझ्या अस्वस्थ मनाची जी परिणामे असतात ती देखील अस्वस्थताच निर्माण करणारी असतात. व्यक्ती म्हणून निर्माण होणारी ही अवस्था किंवा अस्वस्थता केवळ माझ्याच अवकाशी आहे असं वरवर जरी वाटत असलं तरी ते असं अजिबात नाही बरं का. या उलट माझ्या अंतरंगात माझा जो आत्मा आहे, जरी तो बंदिस्त असला तरीही तो मात्र अविचल असतो. आपल्या स्वतःच्या विचार आणि भावनेपासून तो अजिबात न ढळणारा, न डगमगणारा असतो. त्याला कोणतीही आणि कसलीही अस्वस्थता लगाम घालू शकत नाही आणि थोपवूही शकत नाही. पुढच्या शेरामध्ये कवी संजयजी गोरडे असं लिहितात की एकांती राहून सुद्धा विश्वाची यात्रा घडते. एकांती राहून सुद्धा विश्वाची यात्रा घडते. मी बनतो भगवा जोगी आणि घरटे माझे रडते. एकांती राहून सुद्धा विश्वाची यात्रा घडते. मी बनतो भगवा जोगी आणि घरटे माझे रडते.
जरी मी अस्वस्थ असलो, जरी अस्वस्थता मला एका ठिकाणी शांत बसू न देणारी असली तरीही, जरी मी एकांती असलो तरीही मी मात्र कायम विश्वभ्रमंती करून येऊ शकतो. कारण माझ्या मनाच्या गतीला कोणतीही मर्यादा थांबवू शकत नाही व कोणतीही बंधने मला किंवा माझ्या मनाला थोपवूही शकत नाहीत. मी एकांती राहूनही विश्वाची, सृष्टीची सैर अगदी क्षणात करून माघारी देखील येऊ शकतो. मी, माझं मन हे आता संन्यस्त असल्या कारणानं माझं पाऊल आता कोणत्याही इच्छा, अपेक्षा, महत्वाकांक्षा आणि कामनेच्या मोहपाशात अडकून पडणार नाही. एखादा जोगी असल्याप्रमाणे आता माझी वाट ठरलेली आहे. जो निश्चय मी केलाय त्यावर मी आता ठाम आहे. माझे आप्त, स्वकीय, नातलग यांनी मला थांबविण्यासाठी कितीही आकांत केला, कितीही आकांत तांडव केला तरीही मी माझ्या निश्चयावर ठाम आहे. या माझ्या निश्चयावरून मी तसूभरही डळमळीत होणार नाही आणि मी यावर सदोदित ठाम आहे, अटळ राहणार आहे. यानंतरचा पुढचा जो शेर आहे त्यात कवी असं लिहितात की एका अधुऱ्या इच्छेच्या गर्भात बीज अंकुरते, एका अधुऱ्या इच्छेच्या गर्भात बीज अंकुरते, माझ्यात एक कवितांचे हसरे फुलझाड बहरते. माझ्यात एक कवितांचे हसरे फुलझाड बहरते. माझ्या सर्व भावनेचा पुनर्विचार करता माझ्याही मनात एक व्यक्ती म्हणून मात्र काही इच्छा, अपेक्षा असतातच, हेही मी काही नाकारत नाही. मीही अगदी तुमच्यासारखाच एक सरळ व्यक्ती आहे. मलाही भाव, भावना, सुप्त इच्छा, अपेक्षा, आकांक्षा आहेतच. या सर्व गोष्टी सहज साध्य होतीलच असंही नाही आणि त्या अशक्यच राहतील असंही नाही. मी कधी काळी अस्वस्थ असतो तर काही वेळा आनंदी, उत्साही देखील असतो. साऱ्या इच्छा जरी पूर्णत्वास जाणारे नसल्या तरी माझ्या मनामध्ये जी एक उमेद असते ती मात्र मला कायम नवीन भरारी घेण्यास बळ देणारी गोष्ट असते. आणि म्हणूनच याच उमेदीच्या जोरावर अजूनही माझ्या मनामध्ये, माझ्या इच्छेच्या गर्भामध्ये आणखी एका नवीन उमेदीचं बीज अंकुरण्यास सुरुवात होते. एक कवी म्हणून त्याच्या इच्छा, अपेक्षा या एका व्यक्तीहून अतिशय भिन्न आणि निराळ्या असतात. व्यक्ती म्हणून याचं उत्तर शोधाल तर प्रश्न नक्कीच अनुत्तरित राहतो.
व्यक्ती म्हणून याचं उत्तर शोधाल तर प्रश्न नक्कीच अनुत्तरित राहील, मात्र एक कवी म्हणून उत्तर शोधाल तर त्याचं उत्तर हे आपसुकच तुमच्याजवळ येऊन तुम्हाला बोलतं करेल. शिवाय पडणाऱ्या सर्व प्रश्नांची समाधानकारक पूर्तता देखील करेल. एक कवी म्हणून वावरताना माझ्याही इच्छेच्या गर्भामध्ये जेव्हा बीज अंकुरते तेव्हा मात्र ती ही उमेद मला आणखी बळ देणारी, मला उमेद मला आणखी नव्याने नव्या अशा एखाद्या सर्जनशीलतेच्या निर्मितीला खतपाणी घालणारी ठरते. परिणामी कवी म्हणून माझ्यातही हे अनोखे आगळेवेगळे एक कवितांचे फुलझाड नव्याने बहरते, नाही का? आणि शेवटचा जो शेर आहे तो अतिशय सुंदर आहे. त्यात ते असं लिहितात, ही अमूर्त घुसमट नुसती प्रसवी शब्दांच्या वेना, ही अमूर्त घुसमट नुसती प्रसवी शब्दांच्या वेना, मी ठाम विठ्ठलावानी माझे पाऊल निघेना, मी ठाम विठ्ठलावानी माझे पाऊल निघेना. सगळं काही आता सांगून बोलून झालं, सगळं काही आता सांगून बोलून झालंय. ही घुसमट आता मलाही सहन होत नाही. मला वाटतं ती वेळ आता जवळ आली आहे. शब्दकळा जशा जशा वाढत राहतील त्याही सोबत आता प्रसव वेदना त्यांच्याही कळा तशा तशा वाढत राहतील. या वेदना, या कळा, ही घुसमट आता पुन्हा नवीन काही शब्दांना प्रसवणारी आहे. प्रत्येक शब्दांच्या रंगसंगती, त्यांचे स्वभावधर्मे, गुणधर्मे जरी वेगवेगळी असली तरीही मला प्रत्येक शब्दांविषयी ममत्व समसमानच असणार आहे. या अशा अतीव कळा सोसून माझ्या हातून जर असा दुजाभाव झाला तर त्या ममत्वाला काही एक आदर्श उरणार नाही किंवा काही एक अर्थ उरणार नाही. शिवाय हे एक घोर पाप ठरेल. त्यामुळं मी हे असं पातक कधीही करणार नाही. म्हणूनच मी माझ्या या ध्येयावर ठाम आहे. इथल्या मातीत वावरताना इथल्या मातीचे अजूनही आमच्या रक्तात संस्कार आहेत. पहिल्या पावसाचा मृदुगंध जसा आपणास मोहवतो, अगदी त्याचप्रमाणे माझ्या इच्छेच्या बीजावर जो सुगंध पसरलेला आहे तो सुगंध मला आणखी पुलकित करत राहतो. ज्या एका शब्दावर लिहून लिहून कित्येक तरी सारस्वतांनी आपली स्वतःची कोरी पानं अजरामर केली, त्याच धर्तीवर माझीही पाऊल वाट मी नव्याने जोखणार आहे, नव्याने निर्माण करणार आहे. त्याचा आदर्श घेतलाय आणि म्हणून मी देखील माझ्या मतांशी, माझ्या विचारांशी ठाम आहे. विठ्ठलाच्या पायाशी राहून मीही आता विठ्ठलासारखा ठामच झालोय आणि म्हणूनच बहुधा माझेही पाऊल आता या शब्दसृष्टीतून, या शब्दपंढरीतून कधीच कधीच निघणार नाही, हे मात्र मी ठामपणे सांगू शकतो. सरते शेवटी मी कोरा कागद केवळ जरी असलो तरीही आज आत्ता हा कोरा कागद सार्थकी लागला याचा विश्वास मला आहेच. शिवाय तो आपल्या हाती दिल्यानंतर तो सुवर्ण अक्षरांनी झळकणार याची देखील खात्री मला आहे. आणि यातच माझं खरं समाधान आहे आणि यातच माझं खरं समाधान आहे. धन्यवाद.